तर बाटलीने मासे पकडायचा प्लॅन आहे. आपल्याकडे काय बाटलीत मासे घुसत नाही मी गेलो की. तर एका स्पेशल माणसाकडे आलोय आपण. हा गुंजा बोईट मासा बोईरा
गाडी त्यासनी समजत
आला. चांगली साईज आहे ही, जरा मगाचपेक्षा मोठा आहे.
चांगली जागा ना.
हम्म. तर हे बघा, इकडे जायचंय तुम्हाला यूट्यूबला. हे बघा, Roman Borkar vlog. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, साधारण साडे दहा अकरा वाजलेत आणि आपण आज मासे पकडायला जाम लांब आलोय, रत्नागिरीला आलोय. तर बाटलीने मासे पकडायचा प्लॅन आहे. आपल्याकडे काय बाटलीत मासे घुसत नाही मी गेलो की. तर एका स्पेशल माणसाकडे आलोय आपण, दाखवतोय तुम्हाला. तर इकडे आहे आपला यूट्यूबर मित्र Roman Borkar. तर कसा माहिती आहे, बाटलेन मासं पकडूची व्हिडिओ रोमनने पहिली टाकली होती, त्याच्यामुळे बोललो मासं पकडायचं तर रोमनकडे जाऊन बाटलेन.
पाच पाच वर्षापूर्वी.
<laughs> पाच वर्षापूर्वी. आता बऱ्याच व्हिडिओ आल्यात त्याच्यानंतर, पण रोमनची पहिली व्हिडिओ होती बाटलीने मासे पकडायची.
त्याच्यानंतर आता बरीच जण करतात, केरला बिरला आहेत ना, वारणासी लोक करतात.
होय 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 होय. तर त्याच्यामुळे रोमनकडे आलोय. रोमनचा भाऊ आहे दीपराज, पुढे आहे.
परत पुढे आहे आम्ही रिक्षा लावली आपण रिक्षावर आलो.
रिक्षाच घेऊन आलो इकडे, खाडी खाडीच्या इकडे. फक्त आता बाटलीने मासं पकडूची खोटी.
तुमच्याकडे काय म्हणतात ते?
आमच्याकडे गुंजी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात?
आमच्याकडे बोयरा म्हणतात, बोयरा.
बोईट, बोयरा, बोयरा, बोईट मासा म्हणतात.
मालवण साईडला बोईट म्हणतात.
बरीच नावं आहेत
मोठा झाल्यावर त्यास आम्ही शेरवा म्हणता, बटवार म्हणतो, बटवार म्हणजे भेटला रे भेटला, ए बटवार भेटला बटवार.
आमच्याकडे पण. बटवार, बटवार भेटला.
<laughs>
आमच्याकडे शेरवो म्हणतात, शेरवो. <laughs> तर इकडे खाडी आहे, तर पाणी भरतंय अजून. तर बाटलीने गुंजी पकडणार आपण फायनली. पकडणार ना?
पकडणार पकडणार,
पकडणार. रोमनने म्हटला पकडणार तर पकडणार.
भेटणार गॅरंटी. पाणी पण भरताय, पाणी ज्यावेळी भरता ना त्यावेळी जास्त रिपोर्ट असतं याचे.
हां हां. मग टायमिंगचा काय असा विषय असतो काय, म्हणजे सकाळी भेटतात किंवा केव्हा पण चालतं ना, दुपारी वगैरे?
पाणी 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 एक तर भरत असलं पाहिजे, नाहीतर सुकत असलं पाहिजे.
ओके.
एकदम कडक रिपोर्ट भेटणार.
हां, दीपराजने इकडे सेटअप आपला काढला आहे. दाखव, सगळ्यांना माहीतच असेल सेटअप, तरी पण दाखवतो तुम्हाला. पीठ कसला गव्हाचाच आहे ना? हा बघा, आपली लाईन आहे मोनो लाईन, आणि छोटी बाटली आहे. कोल्ड्रिंक्स छोटी बाटली असते ना, दहावाली, साधारण वीसवाली, तेवढी आहे छोटी.
ही वरून कापायची, साईडने दोन होल मारायचे, हे बघा दोन होल मारायचे आणि वर हे काढणं असतं ना, काढणं आपण विहिरीत घालतो तसं करायचं आणि परत एक वर ही बांधायची, बरोबर परफेक्ट घेऊन बांधायची.
वरून कापायची.
नाही तर काही जण आहेत ना इकडे जण क्रॉस बांधतात, हे बांधतात, त्यामुळे ना ते अशी म्हणजे अशी आडवी तिडवी होते, मग ते मासे जाण्याचे चान्सेस असतात.
क्रॉस होते, बरोबर बरोबर. मासा जाण्याचा चान्सेस असतात, बरोबर. तर पाणी भरतंय,
टाकताना पण बघा कशी टाकायची ती,
तर बघूया आता.
थांबा ती टाकताना पण बघा कशी टाक, हा टाक, ही बघा
एवढ्या लांब चालते,
एवढ्या लांब पण चालू शकते. तिकडे पाणी खोल आहे आणि तिकडे पण टाकू शकतो आपण, जिकडे वाटेल तेवढी, म्हणजे तुम्हाला जिकडे मासा दिसेल ना तिकडे परफेक्ट तुम्ही टाकू शकता.
येतो ना मासा? हां बरोबर.
तर विषय काय असतो माहिती आहे, मासा आत गेला ना तर त्याला रिटर्न फिरता नाही, तो फक्त पुढेच जाणार. त्याच्यामुळे बाटली ना मग हलत असणार. ते नंतर एक्सपिरियन्स घेऊच आपण, आधी मासे जमा होऊ दे फक्त. तर मित्रांनो बऱ्याच प्रतीक्षेनंतर एक गुंजा भेटला आहे.
त्याच्यात तेवढाच आहे बघ, तेवढा आहे बघता.
एकच नंबर साईज आहे हा, एकच नंबर साईज.
दाबून ठेवा त्या उडा टाकतो.
धरून राहा, आपण बादली नाही आणली.
ते वरच टाक, त्यासनी नको सांगू.
तर दोन तीन स्पॉट आम्ही चेंज करून बघितले, मासे नव्हते इकडे तिकडे. तर फायनली ह्या स्पॉटला एक गुंजा भेटला आहे आणि मस्त साईज आहे, मोठी साईज आहे. सोड बघूया याला कसला घुसला बघा.
गोल गोल फिरवलंय ना,
हे बघा असा असा मासा बाटलीत घुसतोय. हा बघा ओढून खाली येत नाही, बाहेर पण येत नाही, त्याच्यामुळे तो नाही येत नाही.
बाहेर पण येत बाहेर पण येत नाही आता.
छोटी बाटली आहे आणि छोट्या बाटलीत घुसला.
दगड आहे ना.
हम्म.
हा
एकच नंबर. हा बघा बघा साईज बघा मस्त आहे. हा गुंजा बोईट मासा बोईरा.
गाडी आहे त्यासनी समजत.
तर हे बघा मँग्रोव्हमध्ये बाटलीने मासे पकडायचं काम चालू आहे. आहेत की अजून?
काय नाही आता बघूया. इकडं घुसलो डायरेक्ट, मलाच नाही करतो.
हां अजून एक आला मासा. तर रोमन आणि तिकडे मी गप्पा मारतोय.
बालदी आणशी? बादली आणू थांब, थांब.
हम्म, कसा हलतोय बघा. चांगली साईज आहे पण एवढा पण लहान नाही, मस्त आहे.
आता ते गप्पा पण इकडे बसून मारूया.
हम्म, आता मी रोमन गप्पा इकडे बसून मारतो. काय <laughs> ए उडून नाही जाणार?
हल्ला आहे आपण, दगड पडले.
अरे घालवलाय ने.
उडी मारली त्याच्यात ना,
<laughs> तर मासा दाखवायच्या अगोदर रोमनने घालवला एक.
मोठो नाही हो गेला.
नाही छोटा गेला.
केवढी उडी मारल्या बघितला?
हां गुंजा बेकार उडी मारता. तर इकडे पण ना बाटलीने मासे पकडायचं काम चालू आहे. ऑलरेडी बरेच मासे भेटले तिथे.
घे घे का वल्डन घे वल्डन.
हे बघा घुसला. हे बघा पिशवी सरळ तरी ठेवा, पलटी झाली तर सगळे जातील खाली.
बाटली ठेव.
बघत नाही ना तुला.
मासे दिसतात काय बघ त्याच्यात ना.
आज रिक्षावर नाही.
हा तो आलो.
तिकडे ती सारखा
आला, परत आला मासा.
बदमाश झालेले आहेत ते मासे म्हणा, काही वेळेला नाही.
हा बघा, बऱ्याच उशिरा येतो.
आता तुम्ही उशिराची सवय करा.
हम्म, त्यांना पण सवय झाली आता. त्यांना
ए दिबू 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 वर वर टाक.
त्यांना पण माहिती आहे आता बाटली टाकली म्हणजे कांड होणार आता.
ए बुडाली नाही.
हो मेले एक नंबर चिडो नो बी देत ना.
इथलो माणूस रिप्लेस झालो. हा, तुझं नाव काय?
चैतन्य.
चैतन्य. म्हणजे सामान सगळा ह्याचा होता, सेटअप ह्याचा होतो.
तो डेंजर असा माणूस.
<laughs> आला, चांगली साईज आहे ही जरा, मगाचपेक्षा मोठा आहे.
चांगलीच आहे ना.
हम्म.
व्हिडिओ बघा तेजा गुरवचे आणि सबस्क्राईब करा Roman Borkar vlog.
हा येस, आज
तेजा गुरवचे व्हिडिओ बघा आणि सबस्क्राईब करा Roman Borkar vlog.
आजच्या व्हिडिओचा करता धरता तूच आहेस, त्याच्यामुळे माझी व्हिडिओ बघायची, रोमनला जाऊन सबस्क्राईब करायचं.
हा हा Roman Borkar vlog subscribe करा.
तर आता ना थोडेसे मासे गायब झाले तिथून, बरेच होते मगाशी, आता गायब झाले थोडेसे.
कधीपासून करतात?
चला, ह्यांनी तर प्रोग्राम एंड केला इथला. ते मासे बघूया फक्त किती भेटले. मासे बघूया किती पकडले यांनी.
मासे बऱ्यापैकी पकडले नाही यांनी.
हम्म, बरीच भेटली. ही बघा, एकच नंबर.
हे बघा चांगली भेटली.
हे बघा, सगळी बाटलीन पकडलेली आहेत आणि साईज पण मस्त आहे मधल्या मधल्यांची. बघा, हे बघा, सगळं एकाच कलरचो मासो.
तुमच्याकडे काय म्हणतात?
आमच्याकडे गुंजी म्हणतात, गुंजी गुंजवला अशी म्हणतात.
गुंजी. आमच्याकडे बॉयर म्हणतात, बॉयर, बाटलीतला बॉयर. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सव्वीस बोयर आहेत.
सव्वीस, मस्त, एकच नंबर. किती जण होता?
दोघे
दोघेच. मस्त, म्हणजे कालवण झालं दुपारचं, पण दुपार आता झाली ऑलरेडी, आता संध्याकाळलाच.
दाखवते.
माका कमी दे. नाही मी आमच्या तीन तीनच जण
तो कमीचा विषय नाही.
चिनू कमी कमी हवेत.
तीनच जण.
हे एक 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 बाटली आहे.
पहिलोच माणूस बघितलाय असो, पहिलोच माणूस बघितलाय असो म्हणणारो, माका कमी दे.
मोठं घेतो का? दुर्वेशात एक
एकच नंबर, बिग थम्सअप तुझ्यासाठी खरोखर.
तीन तीन.
दीपराज बोलतो कसे पण का होईना मासे पकडून दाखवेनच मी. तो बघा, तो आता राबतो इंडीने इथे खाली, तिथे नाला आहे ना आतमध्ये, तर त्याच्यात मासे राहतात कधी कधी. काय काय असतं? बोयराच असतात.
बोयर हे पूर्ण ही आहे ती जेटी आहे ही एक प्रकारची. हे पाणी खाली वगैरे जायला आहे ना.
डायरेक्ट इंड नेली की इंडीतच येत असते ना.
हा एकेला उडून पण जातात.
उडून जातात. बघूया हाय काय.
काळबोंडे बिळबोंडे नाही राहत? नाही, काय नाही. बारीक काहीतरी मासं आलं वाटतं, चकचकता खाली आहे पिंडीत.
काचूक काचूक म्हणतात.
काचूक आलाय, काचूक. काचका येईल पिंडीत, काचका. बारीक बारीक मासे आले तेवढे एवढे. दाखवतो तुम्हाला, जरा थांबा. दीपराज वरती होऊ देत. तर इकडे खाडे आहे, ह्याचं पाणी आतमध्ये येतं. तरी बघा काचका बघा किती आलेत. काचका बरीच आहेत ते.
होय
हे काय काय ठिकाणी बुराटे बोलतात मला वाटतं याला ना, की तेच आहेत नाही?
होय होय खातात आमच्याकडे पण खातात, तळून चांगली लागतात.
खातात. होय होय, मस्त आहेत एकदम, मांदेलीसारखे होत असतील ना तळून.
हम्म.
बरीच आहे ती बघा, सगळी आत होती. तर काचका बिचका सगळी जाऊ देत. ही बघा मान अडकली वाटतं त्यांची. पडल्या पडल्या पण बहुतेक पडले. तर हे बघा इकडे जायचं आहे तुम्हाला यूट्यूबला. हे बघा Roman Borkar vlog, आणि सबस्क्राईब करायचं जाऊन आधी पटकन लगेचच. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक असेल, एवढा शोधूक पण नको. तर मित्रांनो ना, मगाशी मासे वगैरे पकडले बाटलीने बघितले आणि नंतर घरी गेलो जेवून वगैरे. आता पुन्हा एकदा आलोय. तर आता प्लॅन थोडंसं वेगळं. तर बाटलीने बराच वेळ बघत होतो आपण, पण अजून तरी सापडले नव्हते, म्हणजे जमा कुठे मासे नव्हतेच. तर बघूया तरी पण जाळ्यान बघूया काय भेटता. जाळा मारताय, कांडाळ मारताय रोमन तिकडं.
तो नाही ना,
मगाशी इथे दोन तीन गुंजी दिसलेली मला, म्हणजे ती तरी लागतील माका वाटतं. आता बघूया काय येता काय. दीपराज भारी माणूस आहे हा तो बघा, हौशी कलाकार आहे आपल्यासारखोच.
ते ना दोन भेटले त्याच्यात मला.
ह्याच्यात दोन भेटलेत हा, दोन गुंजी भेटली ह्याच्यात.
काय पाहिजे आता बघ इथे मासो हो तो ह्या मासो आहे त्याच्यात का?
खयचो कसलो आहे? ह्याच्यात पण गेलेत दोन तीन पुढे गेलेत मासे.
हा
ह्याच्यात पण एक भेटलो वाटतं, बघूया काय आहे आता. हा बघा इकडे कांडाईला पण एक लागलाय गुंजा मस्तपैकी.
तो उडालो ना तो तो उडालो ना तो मासो आणि हे बघ हे भेटलं तिकडे.
हम्म, हा उडाला मगाशी तोच. ह्याच्यात दोन तीन आहेत वाटतं ना?
हे तीन चार आहे त्याच्यात, तीन चार आहेत.
होय, तीन चार गुंजी आहेत त्या पाईपात गेलेली आत भेटली.
हे बघा हे बघ खरबी आहे बघ,
ते बघ खर्ची लागले बघ, खर्ची लागले, खर्ची बघा
बघ खरबी लागली आहे, हे बघा खरबी लागली आहे
खर्ची. तुमच्याकडे खरबी म्हणतात ना ते का?
आमच्याकडे खरबी
यांच्याकडे खरबी म्हणतात, आपल्याकडे खर्ची म्हणतात.
बघूया, दोन चार गुंजी भेटलीत.
दुसरं खयचो मासो बनवतोस तू? काहीतरी होता रे, गेला वाटतं. हा बाबू ह्या ह्या काय
हम्म हा कुठला मासा आहे काय माहीत नाही. हा बघा, मड स्किपर सारखा आहे पण वेगळा आहे थोडासा.
सोडून देतोस. मोठं हो जा, जी ले अपनी जिंदगी.
मोठो हो, मोठोच असायचो नाही तर <laughs> तेवढंच होणार असत. ही गुंजी भेटली बघा चार मस्त बघा. बघा हा एक, हा एक, हा एक, हा एक आणि एक खर्ची भेटली बघा.
खरबी
तर हा बघा अजून एक गुंजा लागलाय, काढून आणलाय दीपराजने. तिकडे कांडा टाकली अशी, त्याला पण मासे लागलेत म्हणतो, ते नंतर दाखवतो काय काय लागलाय आता.
लागले आहेत हा गॅरेंटी.
पण लागलेत गॅरंटेड ना,
गॅरंटी आपली घेऊन जात आहे.
गॅरंटेड. झाबळी घेऊनच जात आहे, काढून आण, नंतर दाखवते. हा बघा अजून हम्म काळबुंडा एक, वरती काहीतरी अजून एक आहे.
ती बघ ती बघ ती बघ ती बघ कालमुंडा पण लागलाय. बघ बघ कालमुंडा
आहेत आहेत मध्ये मध्ये मासे आहेत.
गुरपड होत्यास. अगो एक बोयार लागलाय बारका.
हम्म गुंजा लागला एक, काढून ठेवू नाही तर पडत.
हा काढ नाही तर पल्ला. आणि पुढे ह्या कोकेर
तर इकडे बघताय छोटे छोटे कोकर लागलेत मस्त पैकी, एक नंबर. हा बघा तांबवसा बघा केवढा लागलाय,
या तांबोशीचा पोर आहे. बघ पोर आहे तांबोशीचा कोकेर.
तांबोशीचा पोर आहे. ही कोकेर आहे, ही एक कोकेर आहे, तो पण एक कोकेर आहे. ही बघा छोटी, ह्याच्यात पण आहे वाटतं बोंबाट्टा, म्हणजे ह्याच्यात लय आहे, छोटी कोकेर लय आहे.
आणि ही बघ ह्याच्यात लागले, ह्याच्यात ह्याच्यात लय आहे.
काळा बोंडा मस्त लागला हा बघा एक. बाकी कोकेरच आहे बहुतेक सगळी. शितको आहे एक, आपण शितको आहे. आणि ह्याच्यात काय काढलं? हां ह्याच्यात एक काळबोंडा काढला ना मस्त मोठा. हा बघा, बरी आहे, मस्तच आहे.
हा बघ साईज बघ, साईज वरी आहे. ही परवा गरवून काढला होता असली आम्ही.
आणि एक बघा गुंजा पण एक भेटला मस्तपैकी. हे बघता, हे बघा काढलेत मासे, मस्त भेटले कांडायला तरी मासे मस्त की छोट्या छोट्या कोकर भेटले बघा मस्त एकदम. काळबोंडा बघा, ही साईज मस्त आहे, मस्त पैकी. गुंजी पण भेटली. म्हणजे मासे पकडले आता बाटलीने नाही पण जाळीने मासे पकडले, कांडाईने मासे पकडले. तर मित्रांनो बघितलात बरेच मासे भेटले. सकाळी आपण बाटलीने मासे कसे पकडतात ते बघितलंच तिथे. आपल्याला ना ॲक्च्युली मासे पकडायला स्पॉट खास सापडला नाही, म्हणजे जिथे गुंजी होती असा. दीपराजला एकच गुंजा भेटला मोठा आणि दुसरा एक अजून छोटा भेटला, तो काय गेलाच. पण त्याच्यानंतर आपण जेवल्यानंतर दुपारी जाळीने तरी मासे पकडले मस्तपैकी, मजा आली पण जाम सकाळपासून. तर आता जवळजवळ चार वाजायला आलेत. अजून एक गोष्ट आपण काढली इकडे खाडीत, तो व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट बघायला मिळेल. Special thanks to Roman Borkar. एका आधी एका जाऊन सबस्क्राईब करायचा पटापट जाऊन Row हां रोमन बोरकर व्लॉगला सबस्क्राईब करायचा जाऊन पटापट.
अरे बस काय. Roman Borkar vlog.
जाम मेहनत घेतला ना बिचाऱ्यानं, माझ्यासाठी घरी राहिलो तो अक्षरशः, माहिती आहे.
तर बस काय.
सकाळपासून सकाळपासून इकडे तिकडे फिरवला ना मरणाचा. चिकन बिकन पण आणला नव्हता, तर आज जेवलो, चिकन बिकन खाल्लो दुपारी, तर मजा आली, पण जाम मजा आली. तर आता घरी चाललो आहे. भन्नाट एक्सपिरियन्स होता रोमनकडचा. तर आता कल्टी मारूया, घरी पण जायचं आहे मला. तर हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.